हाय मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. कसं काय, मजेत ना? तर मजेत असलंच पाहिजे. रोज यो इडलीवाला अण्णा येतो, जेव्हा मी कॅमेरा चालू करतो तेव्हा भोपू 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 करतो. काय या आईचा भोपू काय माहिती, येतच त्या टायमाला येऊन भोपू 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 करतो. त्याच टायमाला या इथे इडली विकायला आहे बघा याच्या आईला. परत केला भोपू भोपू. याला एक दिवस खाली उतरणार आणि याचा भापू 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 जो आहे ना, चापू चापू करतो का नाही बघा. रोज येऊ अण्णा ह्याच टायमाला येतोय आणि डिस्टर्ब करतोय. ज्या असं मारूस वाटतंय ना खोळ्या, असं खाली जाऊन असं चेचतो का नाही या आईला. बरोबर कॅमेरा चालू केला की येतो वाजवायला. घालायला ज्या आईला जाऊ द्या, त्याचा काम धंदा आहे, आपल्याला काय करायचं आहे. पण बरोबर त्या टायमाला येतोय तो. मी कॅमेरा काढायला चालू करायला हे बघा, शब्द बोलला की मधी भापू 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 माहिती. एवढं जोरात दाबते, दाबाची लय प्रॅक्टिस आहे त्याला. एवढं जोर जोरात दाबतंय का नाही, आवाज घरापर्यंत. बघा अण्णाच्या गांडीला पण लय खाज आहे. एकदा वाजवलं की लोकांना ऐकायला जाते, तरी सारखं वाजवलं पाहिजे. इडलीवाला आहे का नाही लय डेंजर आहे. काय वाटतंय लोक आपला चकचकीत झकझकीत ना, एकदम एकदम खतरनाक. बोले ना बाबू, विषय लय हार्ड समजला का? नाद करायचा नाही खोळल्यागत, विषय खोळल्यागत. आपण म्हणजे आपण भावानं, हम है बाकी सब खोळ्यागत पाणी कम है. तर मजा येते का नाही मित्रांनो? तर आवरून बिवरून आज जायचं आहे बाबा, मुंबईला जायचं आहे. मॅडमनी बोलवले, म्हणजे मॅडम म्हणजे त्या बँकेतल्या मॅडमनी <laughs> बोलवले, बाकी दुसरी कुठली मॅडम नाही. नाहीतर मॅडम म्हणजे ती मॅडम समजशील, तसली काय मॅडम बिडम नाही बाबा आपल्याकडं. म्हणजे तुमचा आशीर्वाद असला तर एक दिवस येईल परमनंट मॅडम येईल, समजला का? आपल्याला पाहिजे परमनंट मॅडम. असं टाइमपास करून पैसे आपलेच खर्च होत नाही. पोरी लई शहाणे असतात, खिशातून पैसे काढत नाही. तो भिकेला लागला, पैसे संपल्यात कळालं, चला निष्ठा, आता काय याच्याकडे आपला पुरवठा होणार नाही, त्याला बोंबलत जाऊ द्या, मग नवीन बकरा धरायचा. तो पोरगा भिकेला लागला, झाला कबीर सिंग, बोंबलत हिंडतोय आता. आणि ते गेलं, ती मजेत आणि ह्यो सदम्यात. क्यों किसी को विषय झाला याचा तेरे नाम. ह्यो मग गंजा होणार, मग हे क्वार्टर विडी सिगरेट घेऊन बसणार कुठंतरी. भावना विषय असा आहे ना, जिथून प्रेम भेटेल तिथंच प्रेम करा, जिथून प्रेम भेटणार नाही तिथं करू नका. आपलं आयुष्य वायाला घालवू नका. प्रेम गेलं म्हणून आपल्या स्वतःची क्वालिटी अशी ठेवायची की ती गेली तर दुसरे मागं लागली पाहिजे, असं विषय ठेवायचा. तिच्याच मागं झुरत बसण्यापेक्षा आपली क्वालिटी ठेवायची. आपल्या मागाचा 56 लागल्या पाहिजे, 56, आणि तिला धरून एक 57.
प्रेमाला सिरियस घेणाऱ्यांसाठी सांगतोय, सिरियस घ्यायचं नाही, खायचं प्यायचं मजेत राहायचं भावांनो, आणि आपल्या घराकडे लक्ष द्यायचं. समजला का? मित्रांसाठी आपल्या बोलतोय, कारण तुम्ही टिकला तर जगला, नाही टिकला तर नाही जगला. तर काळजी घ्या मित्रांनो. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि असंच एंटरटेनमेंट करत राहूया आपल्या ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. आणि हा मित्रांनो, तुम्ही मला माहिती आहे एवढं बोलल्यानंतर पण स्किप करणार आणि पुढे जाणार. स्किप करू नका, व्हिडिओ बघा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला माहिती आहे एवढं बोलल्यानंतर पण तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब करणार नाही. माझं काम आहे बोलायचं. आपले मित्र जर असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि माझी चुतिया पण ती आवडली असेल तरी लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण मी पण तुमच्यातलाच एक आहे मित्रांनो. तर मित्रांची साथ मित्रांना असली पाहिजे. एक दिवस असा येईल आपण काय ना काय करून दाखवू, एकटाच नाही सगळे मिळून. कारण लोक असतात या जगामध्ये नावं ठेवणारी, पण लक्षात ठेवा, नावं ज्याला ठेवले जातात ना तोच काहीतरी करून दाखवतो. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. लाईक शेअर सबस्क्राईब स्किप करू नका, लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला.